जय शिवराय. छत्रपती शिवरायांना दैवत मानणाऱ्या प्रत्येक उद्योजकाचं मी आजच्या ह्या बुक समरीमध्ये स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, गेले कित्येक दिवस आपण ही बुक समरी इथे घेतो, जिला आपण म्हणतो शाश्वत स्वराज्याच्या निर्मितीची रहस्य. ह्या जगतविख्यात पुस्तकातना आपण कशा प्रकारे आपल्या स्वराज्याची निर्मिती करू शकतो त्याबद्दल आपण इथे बोलतोय. आणि गेल्या काही दिवसापासून आपण जे पुस्तक डिस्कस करतोय ते आहे Success Principles by Jack Canfield. आतापर्यंत 3 भाग झालेत आणि त्याच्यात आपण 15 प्रिन्सिपल्स जी आपल्याला एक शाश्वत उद्योग निर्माण करायला मदत करतील त्याची चर्चा केली आहे आणि आज आपण चौथ्या भागात जाणार आहोत. येस, सो सुरुवात करूया. आजचा जो एपिसोड आहे त्याचं टायटल आहे shift from struggle to momentum. Okay, बऱ्याच वेळेला उद्योजक हे आपल्या व्यवसायात स्ट्रगल करत असतात, ते सातत्याने काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न करत असतात, पण कितीही प्रयत्न केले तरी त्यांना पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाहीत. माझे गुरुजी नेहमी म्हणतात, if you keep doing the same things you will keep getting the same results. तुम्ही जे करताय तेच करत आलात तर तुम्हाला तेच मिळेल जे आत्तापर्यंत मिळालंय. काहीतरी वेगळं हवं असेल तर काहीतरी वेगळं करायला लागेल, शिकायला लागेल आणि आज आपण तोच प्रयत्न करणार आहोत. I am sure तुम्हाला माहिती आहे की गेल्या एपिसोडमध्ये आपण जी प्रिन्सिपल घेतली ती आता आपण रिकॅप करूया. गेल्या याच्यात आपण 11 ते 15 प्रिन्सिपल बोललेलो, त्यातली ही काही principle. Okay, so the first one 11 जे होतं, take action now, experience the feedback. Okay, आत्ता कृती करण्याची काय गरज आहे आणि फीडबॅक किती पॉवरफुल आहे. जर तुम्ही सातत्याने फीडबॅक घेतलात तर तुमच्या उद्योगाला तुम्ही नेक्स्ट लेवलला कसं घेऊन जाता ते आपण बघितलेलं. Reject rejection. Okay, बऱ्याच वेळेला रिजेक्शन आले की उद्योजक हताश होतात, तर त्या रिजेक्शनलाच रिजेक्ट कसं करायचं हे आपण बघितलेलं. मग कमिट टू इम्प्रूव्हमेंट, सातत्याने 1% इम्प्रूव्हमेंट करून सुद्धा वर्षभरात आपण कशी जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन आणू शकतो त्याच्याबद्दल आपण ह्या प्रिन्सिपलमध्ये बोललेलो. आणि सगळ्यात शेवटी track progress. Okay, what gets measured gets done, जे आपण मोजतो तेच आपण साध्य करू शकतो आणि ते कसं करायचं हे आपण गेल्या एपिसोडमध्ये बघितलेलं. मग तुम्ही आत्तापर्यंत जर हा एपिसोड बघितला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गेला एपिसोड तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि if you are ready, मग आपण आजच्या ह्या एपिसोडला सुरुवात करूया. आजचं जे पहिलं प्रिन्सिपल आहे ते आहे practice persistence. Okay, very very powerful, very very powerful. Okay, so आपण कशा प्रकारे सातत्याची प्रॅक्टिस करण्याची गरज आहे ज्याच्या मदतीने आपल्याला पाहिजे ते आपण साध्य करू शकतो. पाण्याच्या आणि दगडाच्या युद्धात नेहमी पाणी जिंकतं, ताकदीवर नाही तर सातत्यावर.
आणि उद्योजकांना सातत्य ठेवणं खूप कठीण जातं. त्याची बरीच कारणं आहेत. सातत्याने बाहेर बदलणारी मार्केटची कंडिशन, शायनी ऑब्जेक्ट सिंड्रोम, नवीन कोणतीही गोष्ट दिसली की आपण त्याच्याकडे आकर्षित होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो फंडामेंटल डिसिप्लिन लागतो तो बऱ्याच वेळेला आपल्याकडे नसतो. मग हे पर्सिस्टन्स कसं तयार करायचं? ओके, लेखक म्हणतो की कन्सिस्टन्सी बीट्स टॅलेंट. ओके, आपण आपल्या आजूबाजूला असे अनेक उद्योजक बघितले असतील, असे अनेक व्यक्ती बघितले असतील जे प्रचंड टॅलेंटेड आहेत, पण जस्ट because त्यांच्याकडे सातत्य नाही म्हणून ते बऱ्याच गोष्टी साध्य करू शकत नाही. Okay, so consistency is very very important. त्यानंतर लेखक म्हणतो की सतत प्रयत्न हीच यशाची गुरुकिल्ली आहे. ओके, आपण जेव्हा सतत प्रयत्न करत राहतो तेव्हा कंटिन्युअसली थोडी थोडी इम्प्रूव्हमेंट आपल्यामध्ये होत राहते आणि अल्टिमेटली आपल्याला काय मिळतं ते यश नसतं, तर आपण काय बनतोय ते यश असतं. एकदा आपण बनलो की योग्य संध्या, योग्य अपॉर्च्युनिटी आपल्याकडे चालायला लागते. आणि म्हणूनच लेखक इथे म्हणतो की सतत प्रयत्न हाच यशाची गुरुकिल्ली आहे. सो आपल्याला एक मोलाचा सल्ला इथे लेखक देतो. तो म्हणतो की don't quit, pivot if needed, stay in the game. Okay, जर तुम्हाला सातत्य ठेवता येत नसेल तरी पण तुम्ही प्रयत्न सोडून देऊ नका, मार्ग बदला, थोडासा त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्म करण्याची, बदल करण्याचा प्रयत्न करा. ओके, इथे लेखक पाण्याचं उदाहरण देतो. शिखरावरनं निघालेलं पाणी समुद्रापर्यंतच्या प्रवासामध्ये जेव्हा त्याच्यामध्ये अनेक अडथळे येतात तेव्हा त्या अडथळ्याच्या वरून खालून कधीतरी जमिनीत जिरून ते आपला रस्ता सोडत नाही आणि अल्टिमेटली जिथे पोचायचं आहे तिथे पोचतंच. मग तुम्ही हा प्रयत्न सातत्याने करायला तयार आहात का, हा प्रश्न स्वतःला विचारा. ओके, सो काही महत्त्वाचं रिअलायझेशन जी मी तुम्हाला इथे विचारतो की तुम्हाला सातत्य टिकवणं कठीण जात आहे का? ओके, आणि ते जातच असेल तर, आणि जर ते जात असेल तर त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कदाचित तुमचं वातावरण पोषक नाही आहे. कारण वातावरण पोषक नसेल तर सातत्य ठेवणं नेहमीच कठीण जातं. ओके, आजपासून 5 वर्षानंतर तुम्ही कुठे असणार हे दोनच गोष्टींवर अवलंबून आहे. तुम्ही कोणती पुस्तकं वाचता आणि कोणाबरोबर राहता, ते वैचारिक वातावरण, ते आजूबाजूचं वातावरण जर तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचायला मदत करत नसेल तर कदाचित सातत्य ठेवणं तुम्हाला कठीणच जाणार आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक तुमचं वैचारिक आणि बाह्य वातावरण निवडा. आता तुम्ही म्हणाल वैचारिक वातावरण कसं निवडायचं? ओके, आता विचार कुठनं येतात? Garbage in garbage out. जर सातत्याने आपलं एक्सपोजर हे निगेटिव्ह, नकारात्मक, डिसअपॉइंटिंग आणि सतत आपल्याला निर्णय बदलायला लावणाऱ्या वातावरणात जर आपण असू तर त्या ठिकाणी सातत्य ठेवणं खूप कठीण असतं. जर आपण 24 तास आपण डिस्ट्रॅक्शनच प्रॅक्टिस करत असू तर सातत्य टिकवणं खूप कठीण जातं. आणि म्हणून तुम्ही तुमच्या डोक्यात कशाला जागा देताय त्याचा विचार करा. बऱ्याच वेळेला आपला आहार योग्य नसेल तरी पण विचार योग्य येत नाहीत. जर आपले इनपुट योग्य नसतील तरी देखील विचार योग्य येत नाहीत. आणि म्हणून हे वैचारिक वातावरण बदलण्याचा आपल्याला सातत्याने प्रयत्न करण्याची गरज आहे. ॲट the same time आपलं जे बाह्य वातावरण आहे, ओके, म्हणजे तुम्ही ज्या वातावरणात राहताय ते वातावरण देखील तुम्हाला पोषक आहे की नाही हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि कदाचित जर ते वातावरण पोषक झालं तर तुम्ही पर्सिस्टन्स किंवा सातत्य टिकवू शका असं लेखक म्हणतो. ओके, पुढच्या प्रिन्सिपलकडे जाऊया, प्रिन्सिपल नंबर 17. आणि प्रिन्सिपल नंबर 17 आपल्याला सांगतोय की develop a powerful daily habits. Okay, very very important. Again, पहिल्या भागापासून कुठे ना कुठे मी हॅबिट्सबद्दल बोलतोच आहे. <laughs> आणि मी का बोलतोय, कारण माझं त्याच्यावर जबरदस्त कन्व्हिक्शन आहे. ही हॅबिट निर्माण करण्यासाठी गेले 1525 दिवस आपण रोज सकाळी 5 वाजता भेटून काही महत्त्वाच्या गोष्टी सातत्याने करतोय. आपला मॉर्निंग मिरॅकल हा प्रोग्राम आहे ज्याच्यामध्ये आपण या हॅबिट्स बिल्ड करण्याचा प्रयत्न करतो. मग ते कृतज्ञता व्यक्त करणे असू दे, एखादी चांगली बुक समरी ऐकणं असू दे, सतत डोक्यामध्ये योग्य ॲफर्मेशन्सला जागा देण्यासारखी हॅबिट असू दे, स्वतःचं ॲप्रिसिएशन, स्वतःचं कौतुक करण्याची सवय असू दे किंवा आत्मपरीक्षण करण्याची सवय असू दे. आज पुढे आपण त्याच्याबद्दल बोलणारच आहोत. सो या हॅबिट निर्माण करणं प्रचंड महत्त्वाचं आहे असं लेखक या सक्सेस प्रिन्सिपलमध्ये म्हणतो. तो म्हणतो success is built in daily routines. Okay, बऱ्याच वेळेला टॅलेंटनी सक्सेस मिळत नाही, ओके, किंवा बाकीच्या बऱ्याच गोष्टींनी सक्सेस मिळत नाही, लकनी सक्सेस मिळत नाही, पण बऱ्याच वेळेला जर तुमचं डेली रुटीन जबरदस्त असेल तर यश मिळण्याचे चान्सेस जास्त असतात असं लेखक म्हणतो. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॉर्निंग रुटीन, ज्याच्याबद्दल आता मी तुम्हाला सांगितलं की दिवसाची सुरुवातच जबरदस्त गोष्टींनी होणं खूप महत्त्वाचं. दुसरा स्वतःला तुम्ही प्रश्न विचारा की तुम्ही तुमचा लर्निंग टाइम जगताय का? रोज स्वतःला आणखीन सुदृढ करण्यासाठी, आपल्या मेंटल केपेबिलिटीज वाढवण्यासाठी तुम्ही शिकण्यासाठी जाणीवपूर्वक वेळ काढताय का? आणि शेवटचं रिव्ह्यू टाइम, म्हणजे जे काही घडतंय त्याचं परीक्षण करून काय बदल करायची गरज आहे हे समजून घेण्यासाठी तुम्ही वेळ काढताय का? Very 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 important. आणि मग लेखक म्हणतो की जेवढ्या तुमच्या हॅबिट स्ट्रॉंग तेवढं मोटिवेशनची गरज किंवा विल पॉवरची गरज कमी पडते. ओके, बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की विल पॉवरवर आपण सगळं मारून घेऊन जाऊ, ओके, आपण ते करून दाखवू, आणि मग त्यावेळी आपल्याला कोणतरी बाहेरनं मोटिवेट करायला लागतं. आपल्याला 1 जानेवारीसारखी तारीख लागते, गुढीपाडव्यासारखी तारीख लागते, एखादं जबरदस्त ट्रेनिंग आपण अटेंड करून येतो आणि त्याच्यानंतर आपण काहीतरी करण्याचा विचार करतो, कारण कुठून तरी बाहेरनं मोटिवेशन आपल्यामध्ये भरलेलं असतं. पण जर सवयी असतील तर मोटिवेशनची गरज पडत नाही.
सकाळी उठल्यावर ज्यांना दात घासायची सवय आहे त्यांना उठल्या उठल्या डोळे उघडले नसतील तरी पण कुठून सुरू करायचं आणि कुठे थांबायचं ह्याचा विचार करायची गरज पडत नाही, कारण आपल्यामध्ये ऑलरेडी ती सवय बिल्ड झालेली आहे. आणि जेव्हा मसल मेमरीकडे गोष्टी ट्रान्सफर केल्या जातात, ज्याला आपण सवयी म्हणतो, त्या मसल मेमरीकडे जेव्हा गोष्टी जातात तेव्हा ऑटोमॅटिकली मोटिवेशन कमी लागतं. ओके, सो तुमच्यासाठी प्रश्न, तुम्ही कोणत्या सवयी जाणीवपूर्वक निर्माण करण्याची तुम्हाला गरज आहे असं तुम्हाला वाटतं? ओके, I am sure मी जे बोलतोय त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येत असेल की कोणत्या कोणत्या सवयींची तुम्हाला गरज आहे. ओके, इच्छाशक्तीची गरज ओके चांगल्या सवयींनी आपोआप कमी होते, ज्याच्याबद्दल मी आता तुम्हाला सांगितलं की जर तुम्ही सवयी डेव्हलप केल्यात तर इच्छाशक्तीची गरज पडणार नाही. ओके, आम्ही एक खूप महत्त्वाची सवय उद्योजकांना लावण्याची रिक्वेस्ट करतो आणि ती म्हणजे रोज सकाळी फर्स्ट हाफमध्ये आणि सेकंड हाफमध्ये 1 तास विदाऊट डिस्ट्रॅक्शन आपल्या महत्त्वाच्या कामावर फोकस करणं. Okay, very very important. Okay, सुरुवातीला ते खूप टफ जातं कारण ऑलरेडी आपल्याला डिस्ट्रॅक्शनची सवय असते. आपण मधून मधून मोबाईल बघतो, मेसेज बघतो, नोटिफिकेशन बघतो, दुसऱ्या काही गोष्टी आपल्याला डिस्टर्ब करतात, फोन येतात. पण एकदा ह्याची सवय लागली आणि तुम्ही सगळ्या डिस्ट्रॅक्शनला बाजूला ठेवून तुमच्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टींवर 1 तास जाणीवपूर्वक काम करायला सुरुवात केली, 1, 2, 3 महिन्यांनी ती वेळ झाली ना की तुम्ही ऑटोमॅटिकली सगळ्या डिस्ट्रॅक्शनमधनं बाहेर येता, तुमच्या ठरलेल्या जागेवर बसता आणि ठरलेल्या कामामध्ये स्वतःला झोकून देता, कारण आता सवय झालेली आहे, इच्छाशक्तीची गरज कमी झालेली आहे. I am sure मी जे बोलतोय ते तुमच्या लक्षात येत आहे. सो पुढची गोष्ट, कोणत्या ओके कितीतरी महत्त्वाच्या गोष्टी ह्या तुम्हाला चांगल्या सवयीमुळे ऑटो पायलटवर टाकता येतात. ओके, जसं मी आता तुम्हाला सांगितलं. सो आता एक एका मिनिटाचा वेळ काढा आणि स्वतःला विचारा की अशा कोणत्या कोणत्या गोष्टी ऑटो पायलटवर टाकण्याची गरज आहे ज्या ऑटोमॅटिकली झाल्याच पाहिजे. ओके, तुमचं वीकली प्लॅनिंग ऑटो पायलटवर झालं पाहिजे का? तुमच्या टीमबरोबर तुमची वीकली मीटिंग ऑटो पायलटवर झालं पाहिजे का? ओके, तुमचा रीडिंग टाईम, तुमचा एक्सरसाइज टाईम, ओके, तुमचा इंट्रोस्पेक्टिव्ह टाईम, ह्या सगळ्या गोष्टी ऑटो पायलटवर झाल्या पाहिजेत का? विचार करा. एकदा ऑटो पायलटवर झालं ना की तुम्हाला बघायची गरज नाही, सवयी त्या तुमच्याकडनं करून घेतील. ओके, ॲरिस्टॉटल म्हणतो की excellence is a habit. Okay, मग त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायची गरज पडत नाही. I am sure हे 17वं प्रिन्सिपल जे डेव्हलपिंग पॉवरफुल हॅबिट्स आहे त्याच्यातून तुम्हाला खूप चांगल्या इन्साइट्स मिळाल्या असतील. Let's move to the next principle, which is a principle number 18. आणि ह्याच्यात लेखक म्हणतो surround yourself with winners. Okay, very very powerful. मगाशीच मी तुम्हाला ह्याच्याबद्दल म्हटलेलं की आजपासून 5 वर्षानंतर तुम्ही कुठे असणार हे दोनच गोष्टींवर अवलंबून आहे, तुम्ही कोणती पुस्तकं वाचता आणि कोणाबरोबर राहता. आणि नॅचरली जर तुम्ही विजेत्यांबरोबर, विनर्सबरोबर राहत असाल तर तुमची मानसिकता देखील त्यांच्यासारखी व्हायला लागते आणि ऑटोमॅटिकली तुम्ही देखील अशा गोष्टी करायला लागता ज्या तुम्हाला जिंकण्यासाठी प्रवृत्त करतात. ओके, सो तुम्ही ज्या लोकांबरोबर राहता कळत न कळत तुम्ही त्यांच्यासारखेच होता. त्यामुळे आज तुम्ही जे बनलायत ते तुमच्या सराउंडिंगचंच बाय प्रोडक्ट आहे हे स्वतःला समजून द्या. ओके, सो जर तुम्हाला काही ट्रान्सफॉर्मेशन करायचे आहेत, काही गोष्टी बिल्ड करायच्या आहेत, तर असे ग्रुप्स, अशा ट्राईब्स, असे मास्टर माइंड जॉईन करायला सुरुवात करा, जिकडनं ती ऊर्जा, ते इन्साइट्स, ते नॉलेज, त्या स्किल्स तुमच्याकडे यायला सुरुवात होतील. Very very important. आणि ह्यातला जो तिसरा शब्द आहे ना, मास्टर माइंड, तो अतिशय महत्वाचा. जगभरात लोक पैसे देऊन या मास्टर माइंड ग्रुपमध्ये येतात, जिकडे समविचारी लोक येऊन आपले प्रॉब्लेम, आपले सक्सेस, आपले गोल्स डिस्कस करतात आणि त्या 1-1.5 तासात ना त्यांना एवढ्या जबरदस्त आयडिया मिळतात की पुढच्या 3-3.5 महिन्याचं प्लॅनिंग ते तिकडनं करून बाहेर पडतात आणि परत आल्यावर परत या गोष्टींवर चर्चा करून काय चांगलं चाललंय, काय बदलायला पाहिजे, मदत कुठे पाहिजे, ह्या गोष्टींची सातत्याने ते चर्चा करतात, एकमेकांना क्लू देतात आणि प्रोग्रेस करतात. पण विचार करा की तुम्ही अशा लोकांच्या आजूबाजूला आहात जे फक्त तुमचंच प्रेझिंग करतात आणि तुमच्यामध्ये काहीच व्हॅल्यू ॲडिशन करत नाहीत, तुम्हाला ग्रो करण्यासाठी मदत करत नाहीत, तर तुमची प्रगती होणार आहे का? आणि ती होत नसेल तर कदाचित त्याच्याचमुळे तुमचा बिझनेस 20 लाख, 30 लाख, 40 लाखावर अडकला असेल. त्यामुळे योग्य लोकांमध्ये यायला सुरुवात करा. ओके, लेखक इथे पुढे म्हणतो, energy is contagious. Okay, choose it wisely. आपण कुठल्या ऊर्जेत आहोत ते आपल्याला कळत नाही. ओके, तुम्हाला सिम्पल एक्झाम्पल देतो. दुर्दैवाने आपल्याकडे जे आता अहमदाबाद लंडन प्लेन क्रॅश झालं, त्याच्यानंतर सातत्याने पुढचे 5-10 दिवस फक्त प्लेन क्रॅशच्या बातम्या टीव्हीवर चाललेल्या. जे लोक 5 दिवस ते बघत होते ना, I am sure त्यांना आता प्लेनमध्ये बसायला भीती वाटते, कारण त्यांनी त्या डोक्यात त्या ऊर्जेला जागा दिली आहे आणि त्यांनीच ते त्या प्रकारचा विचार करायला लागलेत. आणि त्याच्यानंतरच्या पण तुम्ही आता न्यूज बघा तर कितीतरी ठिकाणी फक्त जगभरातल्या त्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. टेक्निकली जर तुम्ही बघितलं तर गेल्या 24 वर्षात ॲव्हरेज प्लेन क्रॅशमध्ये मरणारी लोक जी आहेत ना त्याची संख्या 400 ते 500 पेक्षा जास्त नाही आहे. इनफॅक्ट 97-98 नंतर एवढा मोठा क्रॅश भारतात पहिल्यांदा झालेला आहे, एवढी मोठी दुर्घटना आपण बघितलेली नाही. रोज प्रत्येक मिनिटाला 50 ते 60 हजार लोक हवेत फिरत असतात, ते योग्य आरामात उतरतात, एअरपोर्टमधनं बाहेर येतात, त्यांच्या दैनंदिन गोष्टी फार व्यवस्थित होतात. पण हे जर टीव्हीवर तुम्हाला रेग्युलरली दाखवायला लागले ना तर तुम्ही कंटाळाल, त्याच्यामध्ये इंटरेस्ट तुम्हाला येणार नाही आणि म्हणून त्या दाखवल्या जात नाही. दुर्दैवाने जर आपण सिलेक्ट करून एनर्जी आपल्या डोक्यात जागा दिली नाही ना तर चुकीची एनर्जी आपल्याला ग्रॅब करायला सुरुवात करते आणि मग तिकडनं आयुष्यात प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होतात. So start surrounding yourself with winners. Okay, very very important. मग त्यासाठी लेखक म्हणतो की तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत नेण्यासाठी ओके कोणत्या व्यक्तींची गरज आहे पहिला हे ठरवून घ्या. Very very important. Okay, तुम्हाला माहिती आहे का की तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत कोणती लोक पोचायला मदत करतील? ओके, जर ते तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी जात राहा. ओके, ऑनलाईन, ऑफलाईन कोणत्या उद्योजक कम्युनिटीमध्ये तुम्हाला सहभागी होण्याची गरज आहे हा प्रश्न स्वतःला विचारा आणि ते तुम्हाला तेव्हाच क्लिअर होईल जेव्हा तुम्हाला तुमची ध्येय फार क्लिअरली माहिती असतील. ओके, ती तुम्हाला माहिती आहेत का हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि सगळ्यात शेवटी कोणत्या यशस्वी व्यक्तींचा सहवास तुम्हाला जास्त कॉन्फिडंट बनवू शकेल ह्याचा विचार करा. ओके, बऱ्याच वेळेला आपण जिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतोय तिथे काही लोक ऑलरेडी पोहोचलेले असतात आणि आपण जे 2 वर्षात साध्य करू शकणार नाही ना, ते 20 मिनिटाच्या डिस्कशनमध्ये ते आपल्याला देऊ शकतात. ओके, असं सांगितलं जातं की त्यांना डिनरला घेऊन जा, त्यांच्याबरोबर कुठेतरी बाहेर जा, त्यांना कुठेतरी इन्व्हाइट करा आणि मग तुमचे महत्त्वाचे प्रश्न त्यांना विचारा. ते काही क्षणात तुम्हाला असे काही सजेशन देतील ना जे तुमचा आत्मविश्वास वाढवतील, तुम्हाला नेक्स्ट लेवलला घेऊन जातील. Okay, so surround yourself with winner. Okay, आपण 3 प्रिन्सिपल बघितले आहेत आणि I am sure it has added some value to you. जर तुम्हाला हे जबरदस्त वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ इतर उद्योजकांना शेअर करा ज्यांना त्याचा फायदा होईल. आपण पुढच्या प्रिन्सिपलकडे जाऊया. 19वं, another very very powerful principle, clean up the incompletes. Okay, आयुष्यातल्या अपूर्ण गोष्टींना पूर्ण करायला सुरुवात करा. बऱ्याच वेळेला ना तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की रात्री जेव्हा तुम्ही खडबडून जागे होता ना तेव्हा एखादी गोष्ट तुम्ही पूर्ण केलेली असते, ज्या गोष्टीचं तुम्हाला समाधान असतं, त्याच्यामुळे तुम्हाला जाग येत नाही. ओके, तुम्हाला जाग येते एखादी अशी गोष्ट जी तुम्ही ठरवलेली असते की तुम्हाला करायची आहे, ती तुमच्या मनात ना अंतर्मनात कुठेतरी कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन बसलेली असते आणि अचानक तुम्हाला ती आठवते आणि ती तुम्हाला जागा करते. ह्या ज्या इनकम्प्लीट गोष्टी आहेत ना त्या आपल्या आयुष्यातली प्रचंड ऊर्जा शोषून घेत असतात आणि आपल्याला थकल्यासारखं, अर्धवट, ओके, ही फिलिंग ते आपल्याला देत असतात. ओके, सो ही अनफिनिश्ड कामं आपली एनर्जी ड्रेन करत असतात, त्यांना आयडेंटिफाय करणं खूप महत्त्वाचं आहे. सो तुम्हाला हे लूप क्लोज करण्याची गरज आहे. बऱ्याच वेळेला जेव्हा आपण टू do list बनवतो आणि समजा त्या टू do लिस्टवर आपण 10 गोष्टी लिहिल्यात, ओके, आणि दिवसाच्या शेवटी जेव्हा आपण ती टिक मारतो ना, हे झालं, हे झालं, हे झालं, तेव्हा ती टिक आहे ना आपण कागदावर मारत नसतो, ती आपल्या मनावर मारत असतो आणि मनाला सांगत असतो की झालं आता, ह्याची चिंता करायची गरज नाही. ज्या गोष्टी टिक होत नाहीत ना त्या तुम्हाला सातत्याने आतमधनं प्रश्न विचार असतात, कधी करणार, कसं करणार, कधी करणार, कसं करणार, आणि त्या तुमची एनर्जी ड्रेन करत असतात. Okay, so close all the loops. Okay, कोणाला कॉल करायचा आहे, कोणती बिल भरायची आहेत, कुठे कुठे फॉलोअप करायचं आहे, हे लिहून घ्या आणि पटापट कंप्लीट करून त्याच्यावर टिक मारायला सुरुवात करा. डिक्लटर टू फोकस. ह्या गोष्टी जेवढ्या तुमच्या आयुष्यातनं निघून जातील तेवढा तुमचा फोकस वाढणार आहे. तुम्ही कुठल्याही मोठ्या अधिकाऱ्याच्या किंवा एखाद्या सीईओच्या केबिनमध्ये जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला दिसतं की तिकडचं वातावरण अतिशय क्लीन असतं. त्या माणसाच्या टेबलवर एखादीच वस्तू असते, बाकी काही नसतं. कारण जेवढं वातावरण क्लिअर असतं ना तेवढं तुम्ही क्लॅरिटीने त्या गोष्टींवर फोकस करू शकता. आणि हे जेवढं तुमच्या बाह्य वातावरणाबद्दल खरं आहे तेवढंच तुमच्या मोबाईलमधला क्लटर, तुमच्या कम्प्युटरमधला क्लटर, तुमच्या पाकिटातला क्लटर, तुमच्या ड्रॉवरमधला क्लटर आणि तुमच्या मनातला क्लटर, ह्या सगळ्या गोष्टींसाठी तेवढंच ते ॲप्लिकेबल आहे. त्यामुळे सगळा क्लटर काढा, तो तुम्हाला फोकस करायला मदत करेल. Very very important. Okay, so जेवढं माइंड क्लिअर, ओके, तेवढी तुमची प्रोडक्टिव्हिटी ऑटोमॅटिकली जास्त असणार आहे. Okay, very very important. Okay, कोणतीही अपूर्ण गोष्ट पूर्ण केल्याने डोक्यामध्ये जागा निर्माण करायची असते आणि ती ऑटोमॅटिकली होते. ओके, ते कसं करायचं ते ठरवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजूबाजूचे क्लटर आणि अस्ताव्यस्त गोष्टी, ओके, ज्या तुम्हाला अपूर्णतेची जाणीव करून देतात त्यांची व्यवस्था लावा, कारण ते जेवढं क्लिअर होईल तेवढं तुम्ही जास्त फोकसनी महत्त्वाच्या गोष्टींवर काम करू शकाल. येस, I am sure ह्या 4 प्रिन्सिपलमधनं तुम्हाला सॉलिड इन्साइट्स मिळालेत. पुढच्या प्रिन्सिपलकडे जाऊया. आजचं शेवटचं प्रिन्सिपल जे आहे embrace the change. Okay, very very important. बदल स्वीकारा. आपल्या सुरुवातीला करिअरच्या सुरुवातीला आपण प्रचंड फ्लेक्झिबल असतो, खूप चेंजेस आपण स्वीकारतो, पण एका स्टेज नंतर ना कळत न कळत आपल्याला असं वाटतं की इकडनं यश मिळतंय हेच करायला पाहिजे, आणि मग आपण एका साचेबद्ध कम्फर्ट झोनमध्ये जायला सुरुवात करतो आणि तिकडनं प्रॉब्लेम व्हायला लागतात. ओके, सो लेखक म्हणतो growth begins where the comfort zone ends. Okay, जिथे तुमचं कम्फर्ट संपतं तिकडेच तुमची ग्रोथ किंवा प्रगती होत असते. मग स्वतःला प्रश्न विचारा, कोणती टेक्नॉलॉजी, ओके, कोणतं मार्केट, कोणता माइंडसेट ह्याच्यामध्ये तुम्हाला इव्हॉल्व्ह व्हायची गरज आहे. ओके, आज कितीतरी टेक्नॉलॉजी इव्हॉल्व्ह होत आहेत आणि जर तुम्ही ट्रॅडिशनल पद्धतीने बिझनेस करत असाल तर कदाचित त्या गोष्टींपर्यंत तुम्ही पोहोचू शकणार नाही. ओके, मार्केट झपाट्याने बदलत आहे, त्याच्याशी अडॅप्ट करण्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये कोणते बदल करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिकडे हे तुम्ही बदल स्वीकारणार की नाही हे ज्याच्यावर ठरतं ते म्हणजे माइंडसेट, तुमचा दृष्टिकोन. Okay, very very important. सध्याच एका खूप मोठ्या शासकीय अधिकाऱ्यांच्या टीमबरोबर मी ट्रेनिंग करत होतो. ओके, महाराष्ट्रातलं प्रचंड महत्त्वाचं खातं ते हँडल करतात आणि त्यांनी सांगितलेली ही गोष्ट, ते म्हणतात की रक्तामध्ये आपल्या, ओके, ग्लुकोज भरपूर असतो, पण तो इन्सुलिन नसेल तर तो पेशीमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही आणि एवढा ग्लुकोज असून देखील पेशीला त्याचा उपयोग होत नाही आणि शरीराला थकल्यासारखं वाटतं. तसंच तुमच्या आजूबाजूला बरीच सकारात्मकता आहे, पण ती तुमच्या आयुष्यात तेव्हाच येईल जेव्हा दृष्टिकोन त्याला तुमच्या आयुष्यात ॲब्झॉर्ब करायला मदत करेल. आणि बऱ्याच वेळेला हा दृष्टिकोनच ठरवतो की आपण नवीन टेक्नॉलॉजी शिकणार का, आपण मार्केट बरोबर एव्हॉल्व्ह होत राहणार का, की आपण आहे त्या कम्फर्ट झोनमध्ये अडकून राहणार. आणि मग पुढे इथे लेखक म्हणतो adaptability is equal to survival plus success. Okay, जेवढं तुम्ही स्वतःला अडॅप्ट कराल तेवढंच तुमच्या सर्व्हायवलचे आणि यशस्वी होण्याचे चान्सेस जास्त आहेत. Okay, very very important. So तुम्ही कोणत्या कम्फर्ट झोनमध्ये कवटाळून बसलात कम्फर्ट झोनला, तो स्वतःला प्रश्न विचारा. ओके, तुम्ही नवीन टेक्नॉलॉजी, ॲप्स आणि योग्य दृष्टिकोन आणि मानसिकता ती जी स्वीकारायची गरज आहे त्याची जाणीव तुम्हाला होते का, हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि सगळ्यात शेवटी व्यवसायात देखील तुम्हाला तुमचा अप्रोच बदलण्याची गरज आहे का, हा प्रश्न स्वतःला विचारा. I think ह्या गोष्टीत ना तुम्हाला व्यवस्थित क्लॅरिटी येईल की आता तुम्हाला काय करण्याची गरज आहे, काय बदलण्याची गरज आहे, आणि that will take your business to the next level. भारतातल्या टॉप 1%मध्ये पोहोचण्याची तुमची जी इच्छा आहे त्या दिशेने तुमचा प्रवास सुरू होईल असं मला वाटतं. सो आजच्या पूर्ण सेशनमधला जर मला 5 ॲक्शन टिप तुम्हाला द्यायच्या असतील तर सगळ्यात पहिलं एक नवीन सवय अंगीकारा जी तुम्हाला पुढे घेऊन जाईल. ओके, बाकी काही करत नसाल तर आमच्या मॉर्निंग रिच्युअलला या आणि त्या सवयीने सुरुवात करा. अपूर्ण कामं पूर्ण करा आणि डोक्यामध्ये जागा मोकळी करा. ओके, विजेत्यांची चर्चा करा, कारण ज्या वातावरणात तुम्ही राहता त्याच प्रकारचे तुम्ही बनता. तुमचं रुटीन कॅलेंडरमध्ये घ्या जेणेकरून त्याचं रूपांतर सवयीत होईल आणि तुम्हाला विलपॉवरची गरज पडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बदल स्वीकारा, फ्लेक्झिबल बना. हे जर तुम्ही केलं तर डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल. सो ह्या आठवड्यात आपण ही 5 तत्व बघितली. Practice persistence, develop daily habits, be with winners, clear clean incompletes आणि सगळ्यात शेवटी एम्ब्रेस the change. Okay, ही जर तुम्हाला पॉवरफुल वाटली असतील तर वेट, पुढचा आठवडा आणखीन पॉवरफुल असणार आहे, जिथे आपण आयुष्यात नेतृत्व, लिडरशिप कशी घ्यायची त्याच्याबद्दल बोलणार आहोत. सो त्याची ही 5 तत्व जी पुढच्या वेळी आपण बघणार आहोत. Okay, sorry, transform inner critic into inner coach. Okay, आपल्या आतमधला जो इनर क्रिटिक असतो त्याला कोच कसा बनवायचा. ओके, व्हिज्युअलायझेशनची प्रॅक्टिस रोज कशी करायची. ओके, ॲक्ट ॲज if तुम्हाला जे साध्य करायचं ते ऑलरेडी आहे असा विचार करून कशी कृती करायची. ओके, आणि भीती वाटत असताना देखील ॲक्शन कशी घ्यायची. आणि फायनली तुमची जी विन्स आहेत, जिकडे तुम्हाला यश मिळतंय त्याला कशा प्रकारे ॲक्नॉलेज करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. I am sure तुम्हाला ऑलरेडी त्यात व्हॅल्यू दिसते आहे. सो तुम्ही नेक्स्ट सेशनला याल. सेशनला जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, <clears throat> bell notification on करून ठेवा, जेणेकरून पुढच्या वेळी जेव्हा मी लाईव्ह जाईन त्यावेळी तुम्हाला ऑटोमॅटिकली ही माहिती मिळेल. ओके, आता बुक समरीतनं आपण ही सुरुवात तर केली आहे, पण जर तुम्हाला ह्या तत्वांना तुमच्या आयुष्यात उतरवायचं असेल, अंगीकारायचं असेल तर माय सजेशन, रविवारी आपला मास्टर क्लास आहे, तो मास्टर क्लास अटेंड करा. आपण शाश्वत स्वराज्य ब्लू प्रिंट ह्याचा top 1% mission top 1% हा मास्टर क्लास घेतो, ज्याच्यामध्ये सेल्स मास्टरी, सेल्फ मास्टरी आणि बिझनेस मास्टरी ह्याच्या मदतीने तुम्ही भारतातल्या टॉप 1%मध्ये कसे पोहोचणार, स्वतःचा बिझनेस 5 कोटीपेक्षा मोठा कसं करणार, ह्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो. सो खाली लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि मास्टर क्लासला सबस्क्राईब करा. I am sure त्याचा तुम्हाला जबरदस्त फायदा होईल. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनला हिट केलं नसेल तर पुन्हा एकदा शेवटची रिक्वेस्ट करतो, ते करा.
आणि आमच्या ह्या चळवळीत सामील व्हा. सो आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं, ह्यातनं तुम्हाला काय रिअलायझेशन झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आणखीन एखादं बुक जर माझ्याकडनं समजून घ्यायचं असेल तर मला नक्की कळवा, कारण ह्या मराठीत बुक समरी करणं हे माझं उद्देश आहे, ज्याच्यातनं तुम्हाला मला एम्पॉवर करायचं आहे. ओके, सो हे आजचं चौथं सेशन होतं. पुढच्या वेळेला आपण नेक्स्ट सेशनमध्ये भेटू. जय शिवराय. Thank you.